श्री swami samarth. सोमवती अमावस्या 30 डिसेंबरला सोमवती अमावस्या आहे. या दिवशी आपल्याला असे काही उपाय करायचे आहे की ज्यामुळे आपल्या घरातले 5 प्रकारच्या इडापिडा दूर होतील, म्हणजेच पाच प्रकारच्या समस्या दूर होतील. त्यामुळे आपल्याला दही भाताचा हा उपाय नक्कीच करायचा आहे. ज्यावेळेस आपल्या मागे काही संकटे असतात किंवा कोणी आजारी असेल किंवा आपल्या मागे प्रत्येक कामामध्ये अडथळा येतोय, घरामध्ये कटकटी होत असेल, तर असे योग आल्यावर ते योग सोडायचे नसतात. त्यामुळे अशा योगांवरती जेवढे आपल्याला उपाय माहिती असतील तेवढे सगळे करायचे आहेत. दही भाताचा उपाय इतका प्रभावी आहे की त्यामुळे आपल्याला लवकरात लवकर फरक पडतो. चला जाणून घेऊया दही भाताचे उपाय कसे करावे. तर यासाठी आपल्याला दही आणि भात या दोन गोष्टी लागणार आहे. तुम्ही दही कोणतेही आणू शकतात, मार्केटचे दही आणू शकता, आंबट दही आणू शकतात. जास्त असेल, शक्य असेल तर आंबटच दही आणावे. यासाठी भात लागणार आहे. तर तो भात कसा करायचा? यासाठी आपल्याला फक्त मूठभर भात लागणार आहे, म्हणजेच मूठभर तांदूळ लागणार आहे. मूठभर तांदूळाचा आपल्याला भात करायचा आहे. हा तांदूळ धुवायचा नाही आहे, याच्यात तेल मीठ काहीच टाकायचं नाही आहे. हा डायरेक्टचे डायरेक्ट आपल्याला पाण्यामध्ये शिजवायला टाकायचा आहे. या भातामधून कोणीही जेवण ग्रहण करायचं नाही आहे. हा भात उपायाचा आहे, तर हा उपायासाठीच वापरायचा आहे. हा सेपरेट वेगळा शिजवायचा आहे. याच्यात तेल मीठ वगैरे काहीच टाकायचं नाही, तूप टाकायचं नाही आहे. हा भात शिजून झाल्यानंतर आपल्याला उपायाची सुरुवात करायची आहे. हा भात घेतल्यानंतर आपल्याला एखादं असं मोठं पान घ्यायचं आहे, द्रोण किंवा पत्रावळी घ्यायची आहे किंवा एखादं झाडाचं पान जरी तोडून आणलं, खूप मोठ्या पानांचे असतात, काही केळीचे पानं असतात किंवा गिलक्याच्या झाडाचे किंवा एरंडलच्या झाडाचे, असे बरेच काही काही झाडं असतात की त्यांचे पाने मोठे असतात. असे पान जरी आणले तरीही चालतात. त्या पानावरती आपल्याला भात टाकायचा आहे. त्यावरती आपल्याला थोडंसं चमचाभर किंवा 2 चमचाभर दही टाकायचे आहे आणि हे दही भात आपल्याला आपल्या घराच्या दक्षिण दिशेला ठेवायचं आहे. जर आपल्या घराच्या दक्षिण दिशेला गच्चीवरती जर जागा नसेल तर तुम्ही गॅलरीत, बाल्कनीत कुठेही ठेवू शकतात, पण शक्यतो जागा असेलच तुमच्याकडे तर दक्षिण दिशेलाच ठेवा. तेथे ठेवल्यानंतर पितरांचं स्मरण करायचं आहे आणि सांगायचं आहे आपल्या हातून जी चूक झाली असेल ती क्षमा करावी व अन्नग्रहण करावं, कारण अमावस्येच्या दिवशी आपले पित्र हेच पृथ्वीवर आलेले असतात. त्यामुळे आपण त्यांना दहीभाताचा हा नैवेद्य दाखवायचा असतो. कारण पितृदोष हा इतका प्रखर असतो की आपले कोणतेही काम होत नाही, लग्न होत नाही, घरातले कोणतेही महत्त्वाचेही काम होत नाही, घरात कटकटी होतात, मुलं चिडचिड करतात. यामुळे आपल्याला पितृ शांत करणे गरजेचे असतात. यासाठी मोठे उपाय असतात जे नारायण नागबली, जे प्रत्येकाला परवडत नाही किंवा प्रत्येकाला जमतही नाही. त्यामुळे असे पितृशांतीसाठी छोटे छोटे उपाय करणे गरजेचे आहे. म्हणून हा अमावस्येचा वेळ, ही अमावस्येची सोमवती अमावस्या असल्याने ही वेळ थोडी चुकवू नका. या दिवशी हा दहीभाताचा उपाय जरूर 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 करा.
दुसरा उपाय, आपल्याला असंच पत्रावळी घ्या तुम्ही, त्यातले 2-3 पानं तोडूनच आणा, मग त्यातलं एक पान घ्या, त्याच्यावर परत भात टाका. हा दुसरा शिजवला तरी चालेल किंवा त्यातला थोडासा काढलेला असेल तरीही चालेल. त्याच्यात परत दही टाका आणि घरात संपूर्ण घरभर हा भात फिरवा. हा भात फिरवल्यानंतर आपल्याला तो आपल्या घराच्या दरवाजावरून उतरवायचा आहे, 7 वेळेस उतरवायचा आहे. आणि तसंच आपल्याला बाहेर निर्जन स्थळी जाऊन ठेवून यायचं आहे किंवा गच्चीवर जाऊन ठेवून यायचं आहे. यामुळे आपल्या घराला लागलेली नजर उतरते, घरात होणाऱ्या कटकटी असतात किंवा अडथळे असतात त्या दूर होतात. तिसरा उपाय आहे, यासाठी आपल्याला एक शेणाची गौरी लागणार आहे. एखादं पूजा दुकान, सामुग्रीचं दुकान असतं त्या ठिकाणी ही मिळून जाईल. अगदी छोटी जरी आणली तरीही चालते. छोटीशी गौरी आणायची आहे, त्यात गावरानी तूप टाकायचे आहे आणि त्यावर एक चमचा भाताचा आणि थोडंसं त्याच्यावरती दही टाकायचं आहे आणि हे आपल्याला पेटवायचं आहे. हे आपल्याला दक्षिण दिशेला करायचं आहे. मी मागच्या व्हिडिओमध्ये सांगितलं आहे माझ्या की दक्षिण दिशेला आपल्याला धुनी द्यायची आहे म्हणून ती अशा प्रकारे सुद्धा देऊ शकते. ज्यावेळेस हा दही भात जळतो, त्याचा वास येतो, त्यावेळेस त्या वासाने आपले पितृ तृप्त होतात. हा एक उपाय जरूर करायचा आहे. त्यानंतर शेवटचा उपाय आहे, एखादा माणूस सारखा आजारी पडत असेल, किरकिर करत असेल तर त्याला बाहेरची बाधा झालेली असते. मग अशा वेळेस काय करायचं आहे की त्याच्या अंगावरून दही भाताचा उतारा काढायचा आहे. त्या परत पत्रावळीमध्ये दही घ्यायचं आहे, भात घ्यायचा आहे, त्याच्यावरती दही टाकायचं आहे. Swami samarth केंद्रात सांगितल्यानुसार त्याच्यावर तुम्ही थोडंसं पांढरी मोहरी जरी टाकली तरी चालते. 7 वेळेस 11 वेळेस उतरवायचं आहे आणि ते निर्जन स्थळी जाऊन टाकून यायचं आहे. घरी येताना मागे वळून नाही बघायचं, कोणाशी बोलायचं नाही आहे आणि घरी आल्यानंतर हातपाय धुवून मगच घरात प्रवेश करायचा आहे आणि देव्हाऱ्याजवळ जाऊन आपले महाराजांना मुजरा करायचा आहे किंवा देवांना पाया पडायच्या आहे. हा उतारा काढताना कोणी कोणाशी बोलायचं नाही आहे. ज्याचा उतारा काढला आहे त्यानेही जो माणूस फेकायला गेलेला आहे तो येईपर्यंत कोणाशी बोलायचं नाही आणि जो फेकायला गेला आहे त्यानेही वाटेमध्ये कोणाशी बोलायचं नाही आहे. आणि हा उतारा फेकून येईपर्यंत एखाद्याने मोबाईलवरती लावून द्यावे, वल्गासूक्त लावून द्यावे आणि जो येईपर्यंत ते वल्गासूक्त होत असतं तोपर्यंत 11 होईल किंवा जेवढे होतील तेवढे वल्गासूक्त मोबाईलवरती लावून द्यायचे आहे. नंतर Swami samarth महाराजांची एक माळ जरूर करावी.